येत नाही मी जेवायला येत नाही, मी जेवून येतो, जेवण ये. Unknown number. Hello,
hello,
कोण बोलाय?
ओळखला का नाही?
आता कोण काय नुसतं लगेच ओळखलंय नाही. काय श्रेया घोषाल आहे तुम्ही? कोण आहे काय?
श्रेया घोषाल नव मालक, धनाजी बोलतोय. तुम्हाला माझ्या मोबाईलवरनं दोन तीन वेळा फोन केलं तरी तुम्ही काय उचल ना.
कशाला फोन करून? तुझा नंबर सेवा असून सुद्धा काय उपयोगाचा आहे काय तू?
अहो मालक, कामावर येणार आहे मी उद्यापासनं.
कशाला यायला रे कामावर? गणपती बसल्यात नाव काय?
गणपती झाले की हो मालक सुट्ट्या.
अहो कुठल्या गणपती सुट्ट्या तर नाही, एक बोलणार आहे म्हणूनच म्हणाल तर परदेशात बोलायचं.
परदेशात आता तेवढं पैसे शिल्लक राहील नाही हो मालक.
परदेशात नव्हा, प्रत्यक्षात.
प्रत्यक्षात होय, बर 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 बर.
मला एक सांगा काय धनाजी, कामगार शिवाय मालकाचं काय चालतंय का हो?
बोला की हो. नाही नाही, अजिबात नाही.
म्हणून तुम्ही आमची परीक्षा बघताय का?
अहो नाही, कसली मालक परीक्षा बघितल्या तुमची?
लक्षात ठेवा धनाजी, मी गणपतीला मी मी सरळ सांगा, आई परी सांगाय तुम्हाला काय म्हणलेलो, तुम्हाला गणपती आगमनाला एक सुट्टी, महाप्रसादाला एक सुट्टी आणि गणपती विसर्जनला एक सुट्टी म्हणलेलं आहे नाही?
होय. हो. होय, म्हटलेला की.
मग तुम्ही किती दिवस सुट्टी घेतला हो?
सुट्टी आठ नऊ एक दहा दिवस.
मग मला सांगा, मी गणपतीला काय सांगितलं धनाजी, मला बी गणेशोत्सव आवडते आणि मी गणेशोत्सवला का नाही सुट्ट्यात येतो म्हणलं नाही ना तुम्हाला मी.
हा. होय.
तुम्ही चुकीच वालाय. मी म्हणलेलो तुमच्या विश्वासाव, तुमच्या केजी आणि योग्याच्या विश्वासाव काम करायला दोन लाखाचं.
होय, घेतलेला आहे मालक तुम्ही.
मग त्या मी काय म्हणलेलं, त्या माणसाला म्हणला फार्म हाऊस आणि मंगलम कार्यालयम, मंगलम कार्यालयम काय असते ते का
ते मंगल कार्यालय हो.
मंगलम कार्यालयम, मग त्याचं काम घेतलंय मी दोन लाखाचं.
हा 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 हा. होय.
मी एक विचारतो, तुम्ही दहा दिवस गणपतीला सुट्टी आणलाय नाही?
होय, घेतलोय मालक हो.
गणपती आणून ठेवल्यावर मंडळाचं काय काम होतं तुमचं सांगा भाऊ.
अहो गणपती आणल्यानंतर कामं भरपूर असतात मालक, काही ना काही तर धावपळ असते काय तर.
धनाजी तुमच्या काय नाही मुंडक्याच्या खाली इथल्या भागाचं की नाही शपथ येऊन सांगाय, तुमच्या गणपतीला काय देखाव केलता?
नाही.
डेकोरेशन काय केलता?
डेकोरेशन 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 पण नाही, ज्या- तेवढंच थोडंफार.
काय केलत? मग गणपती बसवल्यावर तुमच्या मंडळातली सगळी कार्यकर्ती कामावर गेलती तो पाच वाजता मी तुम्हाला कामावरून कायम सोडत होतो.
होय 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 होय
पाच वाजता हातपाय धुतला, चहा पिला, तुम्ही तुमच्या मंडळात गप्पा मारा गे विषय काय.
होय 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 बरोबर आहे मालक.
दिवसभर त्या गणपतीपेक्षा दिवसभर मी मला सांगा, पूर्ण महाराष्ट्रात काय तुम्ही एकट्यानेच मूर्ती बसवलेला आहे?
हो नाही नाही मालक, सगळ्या महाराष्ट्रानं बसवले, सगळ्या धूमधडाक्यात साजरा झालाय गणपती.
मग सगळी कामं धंदा करते तो पोटा पाण्याचा आहे. धनाजी मालकाच्या चुलीला का नाही काम करायची लाकडं असतात हो, तुमच्या लाकडामुळे आमची चूल पेटते. धनाजी तुम्ही चुकीचं व्हायला दहा दिवस सुट्टी घेतला तुम्ही.
अहो मालक चूक झाली हो.
काय देखावा एका महिन्यानं गुच्ची खा देखावा असता. तुम्ही नाटकात लेडीजचा रोल बिल केलाय तर मी म्हणलो असतो सुट्टी घेतलाय, रात्रभर डेकोरेशन असते, तुम्ही सुट्टी घेतला. तुमच्या मंडळातली सगळी कारकिर्दी कामावर जात होती, कामावर न घरला येणार मग गणपती. तुम्हाला मी महाप्रसादला पण सुट्टी देणार.
मालक तुम्ही सगळ्या देणार होता हो सुट्टी, पण गणपती आलं का नाही सुट्ट्या पडतेतच, काय करायचं?
तसं करू नका, सुट्ट्या पडत्यात का नाही मला बुडवायचं नाही, मग माझा इशे काढून करूनच सुट्टी घ्यायची हो तुम्ही.
तुमचा विषय कुठं काढ, दहा दिवसानंतर सगळं ओव्हर टाइम डे नाईट करून मी काम करणार होतो मालक.
अहो खरं त्या मालकानं का नाही तुम्हाला काय जमणार नाही म्हणून माझ्या हातातलं काम काढून घेऊन दुसऱ्याला दिलं हो. बिल काय झालंय म्हणला तुमचं बारा हजार चौऱ्याण्णव रुपये मला दिलं आणि मला घरला घालवलो.
एवढेच?
आता मी रावळ पिना घेतलेलो, तुम्हाला सांगतो स्क्रू घेतलेलो, हातोडी नवीन घेतलेलो, वायरीचं बंडल घेतलेलो. मग ते रावळ पिना मला मारू माया टोंगणाला आणि वायरीने हातपाय गुंडवून घेऊन आम्ही दोघांनी नदी सोडतो नवरा बायकोनी. तुम्ही
अहो नाही मालक, असं म्हणू नका हो, आपण करू जिद्दीने करू की काम मालक, चुकलं हो.
काय चटीने चटीने जिगी जिगीने चटीने करून काय करू तुम्ही? कुत्र्या घेत का नाही मला हे केलंय आज, मी फुल गच आहे आज. काय आता दोनच रावळ पिन राहिले, दोन्ही डोळ्यात मारून जातोच येतो तू येऊन माझ्याकडे वागा.
हो नको मालक, असं करू नका, आपण करू जिद्दीने काम करू.
मला बी मला बी आत्मा आहे, मला बी भावना आहेत, मला बी श्रद्धा आहे गणपतीवर. ह्या गणरायानंच आमची चूल पेटवली म्हणतोय मी. मी तुम्हाला तसं म्हणलं नाही, दहा दिवस सुट्टी घेऊन काय केला मला एकदा सांगा, काय केलाय तुम्ही दहा दिवस सुट्टी घेऊन?
अहो माल
देखावा एका महिने देखावा होत, देखावा
देखावा नव्हता हो,
डेकोरेशन होत.
डेकोरेशन डेकोरेशन पण नव्हतं.
अहो झिम्मा फुगडी चिया फू काटवाट खाना सूप नाचवणे गाणी हातका सगळं येते हो माया बाकुला आणि मला. खरं आम्ही घेतलो सुट्टी.
नाही मालक, घेतला नाही सही.
तुम्ही दहा दिवस काय केला मला सांगा तुम्ही.
मालक, आता कसं सांगू, दहा दिवस इकडे तिकडे गेलं हो, बघू बघूच तर गेलं.
बघू बघूच तर माझ्या हातातलं काम बी गेलं की मग.
चुकलं मालक, करू आपण उद्यापासून काम, हुडकू कुठं तर काम. धडपडू.
ए हे मला काम उडकाय का नको ए आवड्या, तुम्हाला सांगू नको रे माझ्या जीवाच्या, मला लय आवडणाऱ्या आवड्या, तू आवडतोस मला, तू आवड्यास तू माझा.
मालक, रडू नका हो, मिळून बसू एक टेबलाला आपण.
कुठले ते आपल्याला मला काम माझ्या हातनं काम गेले सोडून देणे. आज लक्षात ठेवायचं, आपल्याकडे तुम्हाला काय काम मिळाय नाही. अक्षरशः यावला तापलोय मी. टेस्टर अंगल्या अंगाला लावल्यावर पेटाला टेस्टर माझ्या अंगाला लावल्यावर.
काय सांगायलाय मालक एवढं?
तुम्ही ठेवा, आपल्याला तुमचं काय नको आहे, पण लक्षात ठेवा आपली चूल बंद पडायचं कारण तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्यासाठी मी झटलो.
मालक, ओ मालक.